नुकताच वरळी डोम इथं ठाकरे बंधूंचा विजयी मेळावा पार पडला. मात्र या मेळाव्यावर भाजपच्या सगळ्याच नेत्यांनी सडकून टीका केली. तसंच हा मेळावा म्हणजे आनंदाचा क्षण नसून हा रुदाली असल्याचं भाजपनं या मेळाव्याला संबोधलं होतं. मात्र याच्यावर उद्धव ठाकरे यांनी आता परखड शब्दामध्ये आपली प्रतिक्रिया दिलेली आहे. तर आनंदाच्या क्षणांना जर कोणी रुदाली म्हणून संबोधत असेल तर हे मूर्खपणाचं लक्षण असल्याचं उद्धव ठाकरे यांनी म्हटलेलं आहे. तर भाजप आता संपलेलाच आहे असं त्यांनी म्हटलं.
मूळ भाजप हा मेलेला आहे, त्याचाच खून या लोकांनी केला आहे. आणि त्यांचं जे काही रुदाली चालू आहे, रुदाली हा सुद्धा हिंदी शब्द आहे, त्याच्यामुळे ते जे काय ऊर बडवायला त्यांनी बाहेरच्या पक्षातले, अगदी आमच्या पक्षातले सुद्धा ऊर बडवे घेतलेत, काँग्रेसचे ऊर बडवे घेतलेत, राष्ट्रवादीतले ऊर, सगळे देशभर इतर पक्षातले ऊर बडवे घेतलेत, कारण भाजपा मेलाय. मूळ जो भाजपा होता, ज्याची शिवसेनेबरोबर युती होती, तो भाजपा या लोकांनी मारून टाकला आणि त्याचं दुःख व्यक्त करताना जे ऊर बडवतात ते ऊर बडवायला सुद्धा त्यांची ओरिजिनल माणसं नाही आहेत, त्यांना ती माणसं सुद्धा इतर पक्षातून घ्यावं लागतात. त्याच्यामुळे फडणवीसांची प्रतिक्रिया मी समजू शकतो. मला असं वाटतं हेच महाराष्ट्राचे आणि मराठीचे मारेकरी आहेत, जे मराठी माणसाची, जो मराठी माणूस न्याय हक्कासाठी आपल्या घरामध्ये आंदोलन करतो किंवा आंदोलन करण्याची ज्याच्यावरती हे वेळ आणतायत आणि त्यांची तुलना जे कोणी भाजपवाले पहलगाममधल्या अतिरेक्यांशी करतायत, हे म्हणजे मराठी माणसाचे आणि मराठी भाषेचे एक मारेकरी आहेत आणि या मारेकऱ्यांना मराठी माणसांनी आता ओळखलं पाहिजे. हे मराठी भाषेचे मारेकरी आहेत.